वळवळ करणारे बैल उभी करा आणि बापूंना सहाय्य करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 22 आणि 22 मध्ये एकूण 7 गाड्या, 6 गाड्या आणि 6 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या, सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला 22 पळतोय. बैल पळतात परंतु बैलाबरोबर ड्रायव्हरचा एकच पण आलाय. अतिशय सुंदर. मागल्या गाड्यावर लक्ष द्या, पुढल्या गाड्या बघताय तसं मागल्या गाड्यावरती लक्ष असू द्या. गाडी क्रमांक 22चा निकाल, 22चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी मोरया प्रसन्न स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब तवरे पाटील, अभिषेक तवरे पाटील मोरगाव या गाडीचा.